सी एस आर म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी असा हा विषय आहे. आणि सी एस आर हे फक्त पैसे देणं किंवा कोणाला पैशाची आर्थिक मदत करणं याच्यापर्यंत मर्यादित नाही आहे. त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट होणं, त्याच्यात आपली एंगेजमेंट असणं, त्याला वेळ देणं हे पण अध्यरुत आहे त्याच्यामध्ये. अशीच एक आपल्याकडे कंपनी आहे सह्याद्री ॲग्रोव्हेट म्हणून, ते आता आपण त्यांच्याच एम्प्लॉईजकडनं ऐकूया.
आज जो आम्ही प्रोजेक्ट घेतलेला आहे किंवा टॉपिक घेतलेला आहे तो म्हणजे सी एस आरमध्ये we care एक हात मदतीचा, त्याबद्दल आम्ही स्किट सादर करणार आहे.
हुश, सहा वाजले, बापरे, कामामध्ये तर टाइम देखील कळत नाही. ओमकार, किती काम करतोस? चल, ऑफिसचा टाइम झालाय, तुला यायचं नाही का घरी? चल बरं पटकन.
अरे हा, खरंय, खरंच खूप टाइम झाला. बरं अश्विनी, तुला माहिती आहे का मी आज आपल्या कॉलेज फ्रेंड्सला भेटायचं प्लॅन केलाय.
काय रे? हो, तू बोलला होतास ना, प्लॅन केला होता. चल आपण त्यांना आज भेटायला जाऊया.
आज त्यांना आपण भेटायला जाऊया.
चल चल.
हाय सागर, हाय नेहा,
हाय अश्विनी,
हाय गौरी, हाय सागर, कशा आहात?
कशा आहेस?
कसा आहेस ओंकार?
हे अरे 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 मी राहिले ना.
कशा आहात? अरे हाय, कशी आहेस?
या या.
मस्त.
बरं काय चालू आहे मित्रांनो?
समोर बघ.
मस्त चालू आहे.
आपण आता आपलं कॉलेज झालं, आपण इतक्या दिवसानंतर सगळेजण भेटलो आणि सगळ्यांच्या सोयीनुसार आपण जॉब देखील घेतला, पण आपलं इतक्या वर्षापासून भेटणंच झालं नाही. आणि सध्या आता कुठे आहात तुम्ही, काय करताय?
अरे सह्याद्री ॲग्रोवेटमध्ये
सह्याद्री ॲग्रोवेट.
सह्याद्री ॲग्रोवेट.
अरे अजून सुद्धा तुम्ही तिथेच आहात?
हो.
अरे माझ्याकडे बघा, मी तीन वर्षात तीन कंपनी बदलली, डबल हाईक घेतली आणि अजूनही तुम्ही तिथेच.
अरे ओंकार, बरोबर आहे तुझं, पण प्रत्येक जण पगारवाढीसाठी काम करता असं नव्हे ना?
म्हणजे?
अरे मला सांग, तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी तुम्हाला मानसिक समाधान भेटतं असं तुम्हाला कधी वाटलं आहे का रे?
अगं उज्ज्वला, कामाच्या ठिकाणी मानसिक समाधान भेटणं म्हणजे शक्यच नाही, कारण की नुसतं बॉसचं आहे ना एक सेल्स टार्गेट लोड राहतो आणि नुसती डोक्यावरती एक टांगती तलवार राहते, त्याच्यामुळे ना मानसिक समाधानाचा विषयच होत नाही.
हाच तर प्रॉब्लेम येणार आहे. मला सांग, तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी तुम्हाला मानसिक समाधान भेटत नाही, त्यामुळे तू प्रत्येक वर्षी नोकरी बदलणार असणार आहे. आम्हाला बघ बरं, आम्ही ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी आम्ही आम्ही मान आम्हाला मानसिक समाधान भेटतं, त्यामुळे आम्ही एवढे वर्ष झाले एकत्रित काम पण करतोय.
आणि मला सांग ओंकार, तुला ऑफिसमध्ये असं ताणतणाव किंवा स्ट्रेसफुल वातावरण असं का बरं वाटतं? कारण की बाकीचे काही ॲक्टिव्हिटीज होत नाही. आता आमच्याकडे मी तुला सांगते, आमच्याकडे एम्प्लॉई एंगेजमेंट ॲक्टिव्हिटी असेल, त्याच्यानंतर सोशल ॲक्टिव्हिटीज असतील, कंटिन्यू एवढे चालू असतात ना की आम्हाला स्ट्रेस वगैरे असं काही जाणवतच नाही. त्याच्यामुळे आमच्याकडे रिटेन्शन रेट पण खूप जास्त आहे बरं का.
अरे म्हणजे असे नेमके कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी करता तुम्ही?
अरे ओंकार, अश्विनी, तुम्हाला मी सांगतो, आमच्या कंपनीमध्ये सोशल ॲक्टिव्हिटी म्हणून एक उपक्रम केला जातो. त्यामध्ये ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील जर कर्ता व्यक्ती दगावला आणि त्याच्या घरामध्ये जर लहान मुली असतील, म्हणजे एक ते दहा वर्ष वयोगटामध्ये, त्या मुलींना काय करतो आम्ही, दत्तक घेतो. थांब, तुला याची सुरुवात कशी आली तिला मी सांगतो.
कोरोनाचा काळ माहिती आहे तुला?
हो.
हो.
तर कोरोनाच्या काळामध्ये म्हणजे आमच्या तिथे एक कर्ता व्यक्ती, शेतकरी कुटुंबातील एक कर्ता व्यक्ती दगावला आणि त्याची मिसेस पण अगोदर वारलेली होती. तर त्यांच्या घरामध्ये एक सहा वर्षाची मुलगी होती. मग त्या मुलीला कोणी दत्तक घेत नव्हतं, अशी एक बातमी पेपरला आली. ती बातमी पेपरला आल्यानंतर आमच्या नितीन सरांनी ती बघितली. मग नितीन सरांनी विचार केला की यार ह्या मुलीला आपण काय करू शकतो, दत्तक घेऊ शकतो. मग दत्तक घ्यायचं. मग आमचे नितीन सरांचे जे टी एल सीचे मेंटर आहेत श्री पाध्ये सर, त्यांनी आमच्या सरांना काय केलं, एक संकल्प दिला का तुम्ही काय करू शकता, ह्या मुलीद्वारे अशा शंभर मुली दत्तक घेऊ शकता. आणि आम्ही त्यावेळेस ती सुरुवात केली. तुला एक थांब, तुला एक तो व्हिडिओ दाखवतो म्हणजे तुझ्या लक्षात येईल. हे बघ, मोबाईलमध्ये तुला व्हिडिओ दाखवतो,
बघू बरं.
बघू बरं.
वडील वारल्यापासून ती त्याच्या आधीपासून पण ती माझ्याकडेच होती. मग माझे दोन मुलं होती. मला पण असं वाटलं बुवा त्यांना बहीण नाही आहे. मग उलटा आनंदी आनंद झाला. आणि सह्याद्री ॲग्रोव्हेट संस्था, मग त्यांच्याकडून आम्हाला मदत भेटली तिच्या शाळेसाठी. तिचा खर्च कसा पण त्याच्यावर बुवा चालतो. आता आम्ही तर करणारच आहे, पण बुवा भेटतं तिला एक त्याच्यामध्ये मदत भेटते बुवा आम्हाला.
बघितला?
अरे हो रे सागर, खरंच खूपच छान.
हो. तर ती आम्ही मदत काय करतो का त्या मुलींना आम्ही दुसरीकडे कुठं अनाथ आश्रमात ठेवण्यापेक्षा आम्ही त्या मुलीला काय केलं, दत्तक घेतलं आणि त्या मुलीला तिच्या नातेवाईकाकडेच ठेवलं, जेणेकरून तिला असं बाहेर राहिल्यासारखं वाटणार नाही. आणि तिच्यावरती होणारा जो खर्च आहे महिन्याचा तो आम्ही त्या नातेवाईकाला एक मदत म्हणून आमच्या टीमद्वारे पुरवला जातो.
हम्म.
पण सागर, मला एक गोष्ट सांग, तुम्ही मदत करता, हा उपक्रम करता, हे एकदम भारी बरं का. पण तुम्ही जे मदत करता ते त्याच्यापर्यंत पोहोचते याची पडताळणी कशी करता तुम्ही?
सांगा गौरी.
आत्ता जो आपण व्हिडिओ बघितला, अशा आम्ही आत्तापर्यंत महाराष्ट्र ऑल महाराष्ट्रातील चाळीस मुली दत्तक घेतलेल्या आहेत. आणि आपण ती प्रोसेस कशी करतो, ज्यावेळेस आपले एक्झिक्युटिव्ह फील्डवर फिरत असतात ना, त्यावेळेस ते ज्यावेळेस म्हणजे तिथे जातात, तर परिस्थिती त्यांना वाटतं की इथं यांना दत्तक घेण्याची खूप गरज आहे, त्यावेळेस त्यांना आपण दत्तक घेतलं जातं. आणि तो आता जो प्रश्न विचारला ना की तुम्ही कसं समजतं तुम्हाला त्यांना मदत पोहोचली आहे, आपले एक्झिक्युटिव्ह काय करतात, दर महिन्याला मुलींच्या घरी जातात, त्यांना खाऊ घेऊन जातात, त्यांचं शिक्षण व्यवस्थित चालू आहे की नाही, तिथली परिस्थिती कशी, त्याचा सगळा अभ्यास करतात. त्यामुळे काय होतं माहित आहे का, याच्यामध्ये आपले डीलर पण खूप इन्व्हॉल्व होतात. त्यामुळे डीलर आपण आनंद, सगळे आम्ही डीलर, एक्झिक्युटिव्ह आणि कंपनी सगळेच आनंदित होऊन जातो.
अरे वा, खूपच भारी बरं का.
हो.
अरे एवढंच नाही ओंकार, तर याच्यामध्ये अजूनही आम्ही काही उपक्रम करतो. उज्ज्वला सांग बरं.
मला सांगा ओमकार, अश्विनी, शेतकरी बांधव आहेत तर शेतकरी बांधवांची जर गायी जर मृत्युमुखी झाली तर मला सांगा बरं त्यांच्याबद्दल काय केलं जातं?
अगं त्यांना रस्त्याला फेकलं जातं, पाण्यामध्ये सोडून दिलं जातं, मग कुत्रे त्यांचे लचके तोडतात.
हां.
मग मला सांग, गायीच्या पोटामध्ये आपण म्हणतो ते किती?
अगं उज्ज्वला, तेहतीस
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 कोटी.
कोटी.
अरे हो, गाईच्या पोटामध्ये आपण असं मानतो की तेहतीस कोटी देवांचा समावेश असतो.
तेहतीस कोटी
जर तिच्या पोटात तेहतीस कोटी देवांचा समावेश असतो तर तिला रस्त्याच्या कडेला टाकले, कुत्र्यांनी तिचे जर लचके तोडले तर ते आपल्याला तरी चांगलं वाटेल का?
नाही,
मग आम्ही सह्याद्री ॲग्रोव्हेट टीम मार्फत काय करतो, शेतकरी बांधवांची गाई जर मृत्युमुखी झाली असेल तर तिला एक हजार रुपयाची अंत्यविधीसाठीची मदत करतो.
का ग? आणि तुम्हाला तुम्ही त्यांना ती मदत कशा प्रकारे करता?
सागर, तो व्हिडिओ लाव बरं पहिला तो.
तो व्हिडिओ दाखवतो तुझ्या मोबाईलमध्ये, दाखव बरं ओंकारला व्हिडिओ.
हा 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 व्हिडिओ बघ बरं तू.
माझे नाव आहे नानासाहेब निवृत्ती राऊत, मुक्काम पोस्ट घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
तर माझी गाई मेली होती. गाई मेल्यानंतर मला असं समजलं का सह्याद्री ॲग्रोव्हेट कंपनी आईच्या अंत्यविधीसाठी मदत करते. तुमच्या गाईचा खुट्ट्यावरती मेली ना, मग तिचा एक फोटो काढा आणि अंत्यविधी करताना एक खड्डा घेतला त्याचा फोटो. एक चार पाच दिवसात ते अंत्यविधीचं ते काय रक्कम असेल ती त्यांनी अकाउंटला जमा केली.
बघितला का व्हिडिओ?
अरे हा, एकदम भारी बरं का.
हो हो
आणि आमच्या गावात देखील अशा अनेक घटना घडतात आणि आम्ही नक्कीच हे सगळ्यांना सांगू.
अरे
हो, नक्की.
हो, नक्की सांगा.
नक्की सांग. आणि आता हा तर काहीच नाही, त्याच्यामध्ये आपण किती जणांना मदत केली का गौरी?
हजार कुटुंबांना आपण मदत केलेली याच्यामध्ये.
बापरे, खरंच खूपच पुण्याचं काम करताय तुम्ही हे तर.
हो, आणि हा तर काहीच नाही, आता आमचा तिसरा प्रकल्प ऐका.
आता
गौरी सांग.
ज्यावेळेस आपल्या गायला वासरू होतं ना त्यावेळेस आपण त्यांना एक बॉटल वाढण म्हणून देतो.
ते नवजात बाळ जन्मल्यावर देतात ते तसं?
हो, अगदी बरोबर अश्विनी. ज्यावेळेस नव गायला वासरू होतं ना त्यावेळेस आपण काय करतो, त्याला एक बॉटल म्हणून वाढण देतो. तर ते काय पाहिजे माहिती आहे का, ज्यावेळेस गाईच्या सडाला वासरू दूध पितं ना त्यावेळेस गाईच्या सडाला इजा होण्याची दाट शक्यता असते. काही शेतकरी काय करतात, पातेल्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये दूध घेतात, ते वासराला पाजतात. त्यामुळे अतिसाराचा, अपचनाचा वासराला त्रास होतो. त्यामुळे निमोनिया होण्याची दाट शक्यता असते आणि या आजारामुळे वासरू दगावतात सुद्धा. याची दखल घेऊन आपल्या कंपनीने हा उपक्रम राबवलेला आहे.
पण गौरी, तुम्ही ही मदत कशा प्रकारे पोहोचवतात?
म्हणजे काय करायचं, ज्यावेळेस गाईला वासरू होईल ना त्यावेळेस गाईचा वासराचा फोटो टाइम्स टाइम कॅमेरामध्ये काढायचा. जवळच्याच मेडिकलमधून एक बॉटल खरेदी करायची, बॉटलचा, बिलाचा, गाईचा वासराचा फोटो आमच्या नंबरवर पाठवून द्यायचा. त्याचे पैसे आपण फोनपेला रिफंड करतो.
अरे वा यार, छान बरं का, एकदम भारी उपक्रम या.
येस
अरे हा तर काहीच नाही, आता आमचा चौथा उपक्रम ऐक. आम्ही काय करतो, दरवर्षी प्रत्येक तालुक्यातून एक असा शेतकरी सिलेक्ट करतो की त्यांनी त्याच्या गोठ्यामध्ये काहीतरी यांत्रिकीकरण केलंय, काहीतरी आधुनिकीकरण केलंय, तर त्यांना आम्ही सिलेक्ट करून त्यांचा सन्मान करतो. म्हणजे त्या पूर्ण कुटुंबाला आम्ही एक ट्रॉफी देऊन सन्मानित करतो आणि त्या घरातली जी महिला आहे तिला आम्ही एक चांदीचा करंडा देतो. तर यामुळे काय होतं की त्या तालुक्यातले जे बाकीचे शेतकरी आहेत त्यांचं एक मोरल इम्प्रूव्हमेंट होतं की अरे जर ह्या वर्षी ह्यांना मिळाला तर पुढच्या वर्षी नक्की आपल्याला मिळायला पाहिजे.
येस
त्यामुळे ते देखील त्यांच्या गोठ्यामध्ये काहीतरी आधुनिकीकरण करण्यास, काहीतरी यांत्रिकीकरण करण करण्यास प्रोत्साहित होऊन जातात. आणि यामुळे आपण असंही म्हणू शकतो की एक कृषी क्षेत्रामध्ये एक जो शेतकऱ्यांचा जो आधुनिकीकरण करण्याकडे जो कल गेलेला आहे तो यामुळे त्याला आपण चालना दिली आहे ह्या गोष्टीमुळे.
येस नक्कीच.
वा बरं का यार, खूप युनिक विचार आहे आणि तुमच्यासारखा विचार प्रत्येक जण नाही करत बरं का.
हो,
अरे हो हो, एवढंच नाही, याच्यावरच नाही थांबलेलं, अजून पण आम्ही काही उपक्रम करतो. उज्ज्वला सांग.
मग आता तुम्हाला माहिती आहे का की दरवर्षी पंधरा ऑगस्टला आम्ही म्हणजे गावामधील ज्या शाळा आहेत, एक मूल एक झाड ही संकल्पना आम्ही अवलंबली आहे. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत म्हणजे आम्ही एक हजार झाडांची वाटप केलेली आहे. बरं एवढंच नाही बरं का ओमकार, तुला ते माहिती आहे का रे ते महापूर आलेला होता तो
हो, कोल्हापूरला.
हो, कोल्हापूरला.
कोल्हापूरला? हा, त्या पुरामध्ये आम्ही काय केलेलं आहे की अशा हजारो पूरग्रस्त कुटुंबांना आम्ही संसार उपयोगी भांडी असेल, ब्लँकेट असेल तर त्याची वाटप देखील केलेली आहे.
अरे वा यार, खूप छान. पण मला एक गोष्ट सांगा तुम्ही, आपण सगळ्या सोशल ॲक्टिव्हिटी करतो, हे सगळं खूप भारी बरं का, पण याच्यासोबत कंपनीची ग्रोथ नेमकी कशी होते?
अरे ओंकार, अश्विनी, शंभर टक्के याच्यातून कंपनीची ग्रोथ होती. ती कशी होती? याच्यामधून जे बेनिफिट्स होतात सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये, याच्यामध्ये आपल्या एम्प्लॉईची काय म्हणजे काय एंगेजमेंट वाढते, त्याच्यामध्ये डीलर आहेत त्या डीलरची पण एंगेजमेंट वाढते, त्यांची सस्टेनेबिलिटी वाढते, डीलरची इन्व्हॉल्वमेंट वाढते. त्याच्यानंतर जे आपले farmer आहे त्या farmer च्या बाबतीत पण त्यांच्या मनामध्ये एक भावना तयार होती का एक आपल्याबद्दल कंपनीबद्दल एक आपुलकी तयार होती आणि त्यामुळं काय होतं का एक ब्रँड तयार होतो. याच्यामुळंच आमचे सेल्समध्ये पण ग्रोथ होती. आम्ही दरवर्षी चाळीस टक्क्यांनी ग्रोथ पण घेतोय आणि आम्ही जे टार्गेट घेतले ते टेन एक्सचं पण टार्गेट घेतलंय.
आणि ह्यामध्ये मला तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की आमच्या या ग्रोथच्या हिस्स्यामध्ये टी एल सीचा खूप मोठा वाटा आहे, कारण की त्यांच्याकडून जे आम्हाला लर्निंग्स मिळाले, त्यांचे जे ट्रेनिंग प्रोग्राम्स आहेत, त्यांचे इनपुट्स मिळालेत, तर त्यामुळेच आम्ही खरं तर ही ग्रोथ अचीव करू शकतो.
नाही खरंच बरं का नेहा, तुम्ही ना या सोशल ॲक्टिव्हिटीमधून हे खरंच खूप पुण्याचं काम करताय. असे काम करायची संधी आम्हाला देखील द्या.
हो हो मग
वॅकन्सी असेल.
अगं वॅकन्सी असली तर
आणि ऐक ना
नक्की.
नक्की सांगतो.
वॅकन्सी असल्यावर सांगतो तुम्हाला, शंभर टक्के
सागर, व्हॅकन्सी असेल तर मला नक्की सांग बरं का.
अरे नक्की
कळवतो.
हो नक्कीच.
सांगू. तर टी एल सी आणि सह्याद्री ॲग्रोव्हेट परिवारातर्फे मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की तुम्ही देखील सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेऊन तुमचं ताणतणाव कमी करा आणि कंपनीच्या ग्रोथमध्ये देखील सहभागी व्हा.
सह्याद्री ॲग्रोवेटचा गायींचा संसार जपूया,
सूर्या,
सुधारणेतून समृद्धीकडे
समृद्धीकडे जाऊया.
सुधारणेतून समृद्धीकडे जाऊया.
जाऊया.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.